हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण हॉटेलसारखी पण हॉटेलपेक्षाही अप्रतिम चवीची अशी चिकन सिक्स्टी फाय बिर्याणी पाहणार आहोत. आणि अर्थातच या रेसिपीमध्ये chicken sixty five dry version ही रेसिपी तुमच्यासाठी बोनसच असणार आहे. चला तर चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेशनसाठी इथे चारशे ग्रॅम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, दीड चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, पाऊण चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा मालवणी घरगुती गरम मसाला, तसेच दोन चमचे दही घालून हे सर्व आधी चिकनच्या पीसेसना चोळून मिक्स करून घेतलेलं आहे. चिकन सिक्स्टी फाय आलं की त्यामध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर हा आलाच आणि त्यासाठीच मी इथे आठ ते दहा कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून इथे मिक्स करून घेतलेली आहेत आणि हे मॅरिनेटेड चिकन झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला इथे साडेतीनशे ग्रॅम बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि तो तीन वेळा स्वच्छ धुवून इथे पुरेसं पाणी घालून अर्ध्या ते पाऊण तासासाठी इथे भिजत ठेवलेला आहे. अर्ध्या तासानंतर मॅरिनेटेड चिकनमध्ये अर्धा चमचा मिरी पावडर, चिकन सिक्स्टी फायमध्ये मिरी पावडरचा फ्लेवर महत्त्वाचा असतो. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं मगाशी मला कमी वाटली म्हणून मी आता पुन्हा टाकलेली आहे. त्यानंतर पाव टीस्पून बेकिंग सोडा, दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे गरम तेलाचं मोहन. इथे मी चिकन सिक्स्टी फाय फ्राय करण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यातलंच मी तेल इथे दोन चमचे वापरलेलं आहे आणि छान एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान आपल्या चिकन पीसेसना मॅरिनेशनचं कोटिंग आलेलं आहे. तर इथे आपलं चिकन पूर्णपणे मिक्स करून चांगलं झालेलं आहे आणि बाजूला गॅसवर चांगलं तेलही तापलेलं आहे. तेल मध्यम गरम असतानाच यामध्ये मीडियम गॅस करून एक एक चिकनचे पीसेस सोडायचे आहे. चिकन सिक्स्टी फाय तळताना आपल्याला गॅस अगदी बारीक करायचा नाहीये की त्यामध्ये तेल भरून जाईल आणि अगदी मोठा पण ठेवायचा नाहीये की आतून ते चिकन चांगलं शिजलं पाहिजे, यासाठी मीडियम फ्लेमवर हे आपल्याला चिकन सिक्स्टी फाय फ्राय करायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान आपल्या चिकन सिक्स्टी फाय तळून छान कलर आलेला आहे आणि आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेलं चिकन सिक्स्टी फायचे पीसेस असेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मग कशी वाटली आजची माझी चिकन सिक्स्टी फाय ड्राय व्हर्जनची रेसिपी? तर हे असं ज्युसी स्पायसी क्रिस्पी चिकन तुम्ही असंच पण खाऊ शकता, पण जर chicken sixty five dry version करताना यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि कढीपत्त्याची पानं कढईमध्ये चमचाभर तेलामध्ये पंधरा ते वीस सेकंद परतून त्यात फ्राईड सिक्स्टी फाय चिकन तुकडे टॉस करून वरून चिमूटभर मिरी पावडर टाकून ही रेसिपी तयार होईल. चला आता आपण बिर्याणी राईस तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी चार ग्लास पाणी तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये चमचाभर मीठ, दोन हिरव्या वेलच्या, एक इंच दालचिनी, एक चक्री फूल, दोन तेजपत्त्याची पानं, चार लवंग, पाच सहा मिरी आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून यामध्ये टाकलेल्या आहेत आणि पाणी उकळेपर्यंत याला बंद करून ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने पाण्याला उकळी येत आली की त्यामध्ये भिजवलेला तांदूळ पाणी वेगळं करून यामध्ये मी सोडून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने ढवळून घेतलेला आहे. तसेच अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचाभर साजूक तूप घालून हलक्या हाताने ढवळून तांदूळ सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर तांदूळ इथे तुम्ही पाहू शकता छान सत्तर टक्के आपल्याला हवा त्याप्रमाणे शिजलेला आहे. आता यातलं पाणी गाळून तांदूळ मोकळा करून म्हणजे छान सुटसुटीत करून घेतलेला आहे.
चला तर आता इथे बिर्याणीच्या फोडणीसाठी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, दोन तेजपत्त्याची पानं आणि तीन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून इथे मी फ्राय करून घेणार आहे. तर इथे बिर्याणीसाठी वरून बरिस्त्यासाठी कांदा इथे फ्राय करणार नाहीये. मी इथेच फोडणीमध्ये जास्त जरा कांदा वापरलेला आहे आणि तो अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. तर परतत असताना इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपला कांदा परतला गेलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर, पाऊण चमचा धना पावडर, एक ते सव्वा चमचा इथे बिर्याणी मसाला मी वापरलेला आहे आणि छान हे सर्व मसाले परतून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, तसेच चवीनुसार मीठ आणि एक मोठा टोमॅटोची बारीक प्युरे करून घेतलेली आहे आणि ती मी यामध्ये टाकलेली आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे सर्व परतून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपला मसाला परतून तेल सुटत आलेलं आहे आणि आता हे सगळं मसाला ड्राय झालेला आहे आणि चिकनही आपण तळून घेतलेलं आहे. त्यामुळे ही बिर्याणीची चटणी जी आहे ती खालून ड्राय होईल यासाठी मी जे पाणी गाळलेलं होतं राईसचं ते मी तिथे अर्धा कप ॲड करून चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे आणि तयार चटणीमध्ये हिरव्या मिरच्या उभ्या चिरून कट केलेल्या आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर आणि तळलेले जे चिकन सिक्स्टी फायचे पीसेस आहेत ते मी इथे सर्व लावून घेतलेले आहेत. काही चिकनचे पीसेस मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, ते आपल्याला बिर्याणीच्या शेवटी वरती लावायचे आहेत. आणि आता यावर सर्व बिर्याणीचा जो सुका सुटसुटीत केलेला जो राईस आहे तो मी इथे पसरवून घेतलेला आहे. भात एकसारखा पसरवून झाल्यावर त्यावर एका लिंबाचा रस टाकलेला आहे. त्याचप्रमाणे तीन ते चार चमचे साजूक तूप आणि केशर मिश्रित दूध छान कलर येण्यासाठी पसरवलेला आहे. त्याचप्रमाणे जे चिकनचे राहिलेले पीसेस आहेत ते मी यावर लावून घेणार आहे आणि त्याचबरोबर ती लावण्यासाठी मी इथे दोन ते तीन उकडून अंडी घेतलेली आहे, ती मधून चिरून यावर मी छान लावणार आहे. आणि शेवटी घट्ट जड असं झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी मी वाफ देणार आहे. सुरुवातीची पाच मिनिटं हाय फ्लेमवर आणि नंतरची दहा मिनिटं लो फ्लेमवर ठेवून नंतर गॅस बंद करून दहा मिनिटांनी तयार चिकन सिक्स्टी फाय बिर्याणी सर्व करणार आहे. तर वाटते आहे ना restaurant style chicken sixty five biryani, तर अशी तुम्ही पण करून पहा. माझी आजची रेसिपी, माझी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? जर माझी रेसिपी आणि माझी करण्याची पद्धत तसेच माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला पटपट लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.